नमस्कार, मी chandu bhaiya. सर्वप्रथम नंदुरबार जिल्ह्याच्या सगळ्या भगिनींना मी मनापासून रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो. सर्व भगिनींचं रक्षाबंधन हे चांगलंच गेलं असेल, कारण आपण सगळ्याच जणींना या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दिली आणि तिच्या माध्यमातून सगळ्या भगिनींना सुखीचे दिवस आले असं मी मानतो. मी पुनश्च एकदा माझ्या सगळ्या भगिनींना मनापासून रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो. काही योजनेच्या संदर्भामध्ये आम्ही माझ्या कार्यालयातून हजारो भगिनींचे फॉर्म भरून घेतले. आजपर्यंत संजय निराधार असेल, इंदिरा गांधी वृद्धापकालीन योजना असेल, श्रावण बाळ असेल किंवा माझी लाडकी बहीण योजना असेल, या सगळ्या योजनेच्या जनतेच्या हितासाठी, जनतेला सदैव मदत करावी या भावनेतूनच मी सेतू चालवतो आणि माझ्या ऑफिसमधून हजारो भगिनींचे आम्ही फॉर्म भरून घेतले. दुर्दैवानं काही लोक म्हणतात आहे की हे सगळं मीच केलं. खरं म्हणजे 3 लोकांची कमिटी आहे. शासनाने 3 लोकांची कमिटी नेमली, तिन्ही पक्षाचा एक एक आहे. 2 सदस्यांनी कालही पत्रक काढलं आहे की आम्ही सर्वसंमतीने नंदुरबार, कारण चॉईस कोणालाच नाही आहे, कोणाला बी प्रस्ताव नामंजूर करायचे अधिकार नाहीत. या राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं हे धोरणच आहे की माझी एकही बहीण या योजनेपासून वंचित राहायला नको म्हणून. पण दुर्दैवानं आमच्या विभागाचे मंत्री मी मंजुरी दिली असं म्हणतात आहे, त्यांच्या प्रत्यक्षात काहीच संबंध नाही, त्यांनी काहीच मंजुरी दिली नाही, त्यांनी साध्या एका बहिणीचा फॉर्म सुद्धा भरला नाही, पण फुकट श्रेय घेण्याचा प्रयत्न ते करतात आहे. लोक सुजाण आहेत, लोकांना सगळं माहिती आहे आणि लोकांना हेही माहिती आहे की या योजनेच्या मध्ये सर्वात जास्त मदत कुठल्या कार्यालयातून लोकांना झालेली आहे. कोणी कितीही वल्गण्या केल्या तरी त्याचा काही फरक पडत नाही. माझी दुसरी विनंती आहे नंदुरबारच्या जनतेला की आपण शिव उद्यान धामची निर्मिती करतो आहोत. शिव उद्यान धाममध्ये आपण जयपूरला मूर्तीची ऑर्डर दिली होती. 5 फुटाचं सिंहासन आहे आणि 16 फुटाची वर महादेवाची काळ्या पाषाणची अखंड दगडामधली मूर्ती आहे. ती पूर्ण तयार झाली आहे. कारण जोपर्यंत मूर्ती जागेवर आपण स्थानापन्न करत नाही, मी जीर्णोद्धार म्हणणार नाही, आपण पूजापाठ काहीच करणार नाही आहोत, पण मूर्ती जोपर्यंत तिथं आपण ठेवणार नाही तोपर्यंत तो बगीचा आपल्याला डेव्हलप करता येणार नाही. म्हणून माझा आग्रह होता मूर्तिकारांना सुद्धा की आम्हाला लवकरात लवकर तुम्ही मूर्ती द्या. आणि त्यांनी काल मूर्ती ट्रकमध्ये लोड केली. 40 टन वजन आहे त्या मूर्तीचं. ती मूर्ती 24 तारखेला रात्री नंदुरबारच्या परिसरामध्ये पोहोचेल आणि 25 तारखेला रविवारच्या दिवशी श्रावण महिन्यामध्येच त्या मूर्ती आणायला मला महत्त्व होतं. मी स्वतः सोमवारच्यासाठी प्रयत्न करत होतो, पण सोमवारी दही हंडी वगैरे कार्यक्रम असतो आणि रविवार हा सुट्टीचा दिवस आहे. सगळ्या नंदनगरीच्या शिवभक्तांना त्या अभूतपूर्व सोहळ्यामध्ये सामील होता यावं म्हणून मी रविवारचा दिवस निवडला आणि रविवारी सकाळी 10 वाजता त्या मूर्तीची शोभायात्रा फक्त आपण स्वामी समर्थ केंद्राच्या शेजारच्या बगीच्यापर्यंत मूर्तीची शोभायात्रा काढणार आहोत. त्या मूर्तीच्या शोभायात्रेमध्ये सगळ्या बंधू भगिनी तरुण मित्रांनी मोठ्या संख्येने हजर राहावे असं आवाहन आपल्या माध्यमातून मी करतो. मी भगिनींना खास करून विनंती करेल की आपण एक डोक्यावर छोटासा कळस, शुभ कळस सुद्धा घेऊन यावा घरूनच, म्हणजे कळसही त्याच्या पुढेच आपल्याला मिरवणूक काढता येईल. मी स्वतः प्रयत्न केलेले आहेत. उज्जैनमध्ये जे डमरू पथक असतं, डमरू वाजवतात असं पथक महाकालच्या उज्जैनमध्ये आहे. त्या उज्जैनच्या पथकाला सुद्धा मी आमंत्रित केलंय आणि ते पथक सुद्धा 24 तारखेला रात्री नाही तर 25 तारखेला सकाळी नंदुरबारला पोहोचणार आहे. त्या मूर्तीमध्ये ते सुद्धा सहभागी होत्या शोभायात्रे. आपण सगळ्यांनी आपण जे जे कारण देवाचा देव महादेव आहे, एक लोटा जल सब समस्या का हल. आपण 85 मंदिर या छोट्याशा नंदनगरीमध्ये शिवभक्तांच्या आग्रहावरून बनवले आणि आज माझ्या सगळ्या आया बहिणी तरुण मित्र प्रत्येक कॉलनीमध्ये भक्तिभावाने देवाची पूजा अर्चा करायला लागले. हाच खऱ्या अर्थानं मनस्वी आनंद आहे आणि त्याच दृष्टिकोनातून एक मोठा प्रकल्प नंदुरबारमध्ये व्हावा अशी माझी मनापासून इच्छा होती. आणि पंडित परमपूज्य प्रदीप मिश्रा साहेब जेव्हा माझ्या दवाखान्याच्या उद्घाटनाला आले होते, आपण त्यांच्या समोरच याची घोषणा केली आणि त्या घोषणेला आता साकार रूप आपण देतो आहोत. आता मूर्ती येईल, मूर्तीच्या बरोबर सिंहासन येईल आणि मी 12 ज्योतिर्लिंग सुद्धा बनवून आणले आहेत. माझ्या भगिनींना तिथंच 12 ज्योतिर्लिंगांचं सुद्धा दर्शन होईल अशी सगळी व्यवस्था करणार आहोत. अत्यंत चांगले 2.5 बाय 4चे ज्योतिर्लिंग मार्बलवरती बनवलेले आपण आणतो आहोत, त्या भिंतीवर ते लावणार आहोत आणि महादेवाची मोठी मूर्ती आणि नंदुरबारच्या जनतेला एक वेगळा भाव निर्माण होईल असा प्रयत्न माझा आहे. मी पुनश्च नंदुरबारच्या जनतेला विनंती करतो की या अभूतपूर्व सोहळ्याला आपण फक्त आता मूर्ती ठेवणार आहोत, मूर्ती झाकून देऊ आणि त्याच्यानंतर पूर्ण बगीच्याच्या कामाला सुरुवात होईल. 2 महिन्यामध्ये मला वाटतं चांगला बगीचा आपण डेव्हलप करून टाकू. बगीचा ज्या दिवशी पूर्ण होऊन जाईल अजून मूर्त काढू आणि त्याच्यानंतरच त्या मंदिरा त्या याच्या उद्घाटन सोहळा, कारण प्राणप्रतिष्ठा तर असं म्हणता येणार नाही, गुरुजनांना मी अजून विचारेल काय करता येईल तर, पण त्याचा उद्घाटन सोहळा आपण भविष्यामध्ये 2 महिन्याच्या आत करण्याचा माझा प्रयत्न राहील. पण या रविवारी दिनांक 25 रोजी होणाऱ्या अभूतपूर्व शोभायात्रेमध्ये नंदनगरीच्या जनतेने, माझ्या आया बहिणींनी, सर्वांनी मोठ्या सहभागाने यावं, सहभाग घ्यावा अशी आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.